हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही म्हणाल बऱ्याच दिवसानंतर ही आपल्याला दिसते, कुठे गेली होती, नक्की काय घडलं हिच्या बाबतीत? तर हां, तेच सांगण्यासाठी मी आजचा आपला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. कारण अशा काही गोष्टी झालेल्या आहेत माझ्या आयुष्यामध्ये, त्या खरंच म्हणजे मी कधीच आयुष्यामध्ये विसरू शकणार नाही, असं काहीसं घडलेलं आहे. तर त्यासाठीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, कारण तुमची साथ अशीच मला कायम असावी असं मला नेहमी वाटतं. कारण एवढ्यामध्ये जवळपास दीड महिन्याच्यापेक्षासुद्धा जास्त झाला असेल आणि एवढ्यामध्ये आपले व्हिडिओ अजिबातसुद्धा आलेले नाही. तर त्याच्या मागे खूप मोठं रिझन आहे, ते मी पुढे सांगणारच आहे. पण त्या अगोदर मी असं तुमच्या म्हणजे असं तुम्हाला सांगू इच्छिते की तुमची जी काही आत्तापर्यंतची जेवढी साथ मला लाभली तशीच यापुढे सुद्धा पाहिजे आहे. आणि मी हक्काने सांगेन, कारण माझी यूट्यूब फॅमिली खूप छान फॅमिली मी तयार केलेली आहे. काही काही माझे सबस्क्रायबर, मी सबस्क्रायबर तर त्यांना म्हणणार नाही, पण माझे जे काही फॅमिली मेंबर आहेत त्यांनी मला खूप जास्त साथ दिलेली आहे. प्रत्येक व्हिडिओसाठी ते भरभरून असं प्रेम देतात. असंच प्रेम तुम्ही पुढेसुद्धा द्यावं माझ्या यूट्यूब जर्नीमध्ये, पुढेसुद्धा तुमची साथ अशीच असावी असं मी सगळ्यांना विनंती करते. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती आत्ता नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला अजिबातसुद्धा विसरू नका. तर बघा, मध्यंतरी म्हणजे दीड महिन्यापूर्वी किंवा दोन महिन्यापूर्वीचा मी व्हिडिओ अपलोड केलेला असेल आपल्या चॅनलवरती. तर त्याचं कारण असं की माझे वडील अचानक आजारी पडले होते. म्हणजे आजारी असताना म्हणजे पंधरा वीस दिवस ते आजारी होते. म्हणजे जेव्हापासून माझे व्हिडिओ येणं बंद झालं त्या पिरियडमध्ये त्यांचं आजारपणाचा काळ चालू होता. म्हणजे अचानक ते माझ्याकडे आले. आईनं अगोदरच मला कॉल करून सांगितलं होतं की असं असं होतं आहे पप्पांना तुझ्या, तर काय करू? तर मी त्यांना सांगितलं होतं की इथे ये, मला पण सोय लागते मुलांना बघत बघत, मला हॉस्पिटलचं वगैरे सगळं काही मॅनेज करता येतं. त्यामुळे मग ती इथे घेऊन आली होती आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित सगळे पंधरा वीस दिवस हॉस्पिटलचं वगैरे सगळं चालू होतं. म्हणजे घर, हॉस्पिटल, मुलांचं वगैरे असं सगळं रुटीन चालू होतं. आणि त्यामध्ये मला शूट करण्यासाठी टाईम भेटत नव्हता आणि माझ्या वडिलांपेक्षा महत्त्वाचं असं मला त्यावेळी काहीसुद्धा वाटत नव्हतं. मी इंस्टाग्रामवरती सुद्धा ॲक्टिव्ह नव्हते, मी यूट्यूबवरती सुद्धा ॲक्टिव्ह नव्हते. आत्ता सध्या जे काही तुम्हाला म्हणजे छोटे छोटे माझे शॉर्ट पाहायला मिळतात ते पण मी आत्ता चालू केलेलं आहे. मध्यंतरी दीड महिन्यापूर्वी काहीसुद्धा एक रील्स नव्हती की एक कुठला आपला ब्लॉग नव्हता, डेली ब्लॉग जो काही असतो तो सुद्धा नव्हता. तर त्याचं कारण हेच होतं की माझे वडील त्यावेळी आजारी होते, ॲडमिट होते ते. आणि ॲडमिट होण्याचा काळ वगैरे मी सगळं काही त्यांच्यासाठी, तो माझा जो काही टाईम होता तो त्यांच्यासाठी दिला होता. कारण करिअर, फ्युचर वगैरे सगळं काही होत राहतं, पण आपली माणसं आपली माणसं म्हणजे त्यातनं बाहेर पडल्या असते माझे वडील तर तो काही आनंद मला वेगळाच झाला असता, पण नशिबाची साथ नव्हती, देवानी सुद्धा तिथे आम्हाला साथ दिली नाही. तर त्याचं खरं कारण असं की माझे वडील त्या पंधरा वीस दिवसांच्या हॉस्पिटलनंतर एक्सपायर झाले. हे खूप काही म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली आमच्यासाठी, खूप म्हणजे खूप. कारण जोपर्यंत ते ॲडमिट होते, जोपर्यंत आम्ही त्यांच्या सहवासात होतो तोपर्यंत आम्हाला एक क्षण म्हणजे एक मिनी सेकंदसुद्धा असं वाटलं नव्हतं की ते आम्हाला सोडून जातील. आमचा विश्वास एवढा होता की नाही, ह्याच्यातनं पण ते बरे होतील आणि तसं झालंसुद्धा. म्हणजे पहिल्यांदा नऊ दिवस जेव्हा त्यांना ॲडमिट केलं तेव्हा ते सगळं त्या प्रोसिजरमधनं म्हणजे सगळं जे काही हॉस्पिटल जे काही असतं त्याच्यातनं सगळ्यातनं बाहेर पडले होते ते. मस्त नऊ दिवसामध्ये ते कवर झाले होते. नऊ दिवसानंतर घरी गेले, कारण दोन तीन दिवसावरती दिवाळी आली होती. मग त्यांना ओढ लागली होती घरी जाण्याची की घरी जातो आम्ही, मग माझ्या मुली येतील दिवाळीसाठी सण साजरा करण्यासाठी, असं म्हणून त्यांनी एवढं गडबडीमध्ये घरी गेले. घरी तिसऱ्या ते चौथ्या दिवसापर्यंत ते ठीक राहिले. तिसऱ्या चौथ्या दिवशी ते झोपेमध्ये कोमात गेले. म्हणजे तीन हॉस्पिटलचे नऊ दिवस ओके होते, नंतर तीन दिवस एकदम व्यवस्थित राहिले घरी गेल्यानंतर, आणि चौथ्या दिवशी ते परत कोमात गेले आणि त्या कोमातनं सुद्धा ते बाहेर आले. म्हणजे लगेच गडबडीमध्ये आम्ही त्यांना परत इथे बारामतीला त्यांना शिफ्ट केलं, बारामतीमध्ये ॲडमिट करून घेतलं. आणि काय माहीत नाही देवाचा काय तो चमत्कार होता, पण त्याच्यातनं सुद्धा ते रात्रीच्या वेळेस बाहेर आले होते. आणि त्यानंतर बाहेर आल्यानंतर अजून चार दिवस, तीन ते चार दिवस ते आमच्यासोबत एवढं छान बोलले की असं आम्हाला एक क्षणसुद्धा वाटलं नव्हतं की ते आम्हाला सोडून जातील किंवा हे त्यांचे शेवटचे दिवस असतील म्हणून. आणि ते ज्या दिवशी गेले त्याच्या आदल्या दिवशी मी पूर्ण दिवस त्यांच्यासोबत होते. एवढा टाईम मी त्यांच्यासोबत घालवला ना, मी ते कधी विसरू शकणार नाही. रविवारी मी पूर्ण दिवस त्यांच्यासोबत होते, कारण भाऊबीज होती. आईला आणि भावाला मी घरी पाठवलं होतं, त्यांना म्हटलं होतं कुणीसुद्धा येऊ नका, सगळ्यांची धावपळ करण्यामध्ये काहीही अर्थ नाही आहे, तुम्ही घरचं मॅनेज करा, मी हॉस्पिटलचं मॅनेज करते. कारण आईचं कसं, आईचं पण थोडंसं वय झालेलं आहे, तर मेडिसिन वगैरे आणायला तिला पटकन जाता येत नसायचं आणि पूर्ण दिवस तिथे हॉस्पिटलला फक्त बसूनच राहावं लागायचं. त्यामुळे तिच्या तब्येतीची काळजी आणि भाऊ पण ह्या सगळ्या दगदगीमध्ये तो सुद्धा आजारी पडला होता, म्हणून मी त्या दिवशी त्याला सुद्धा हॉस्पिटलला येऊ दिलं नाही. आणि तर तो पूर्ण दिवस म्हणजे रविवारचा जो काही पूर्ण दिवस आहे, तीन तारखेचा पूर्ण दिवस मी त्यांच्यासोबत होते. आणि तीन तारखेला रात्री त्यांना बरं झालं नाही, म्हणजे रात्री त्यांची तब्येत एकदमच डाऊन होत गेली. आणि चार तारखेला तर ते आम्हाला सोडून गेले दुपारी. तो क्षण म्हणजे असा विसरण्यासारखा बिलकुलसुद्धा नाही आहे. आणि ह्याच कारणामुळे गेल्या दीड महिने किंवा दोन महिन्यामध्ये आपला एकही ब्लॉग येऊ शकला नाही, त्याबद्दल सर्वांची माफी मागते. कारण तुम्ही सगळे आतुर झालेले असतात आपल्या व्हिडिओसाठी किंवा व्हिडिओ कधी अपलोड करते काय. माझ्या जे काही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतात ते मला पर्सनली मेसेज करतात, कॉल करतात की नक्की काय रिझन आहे. तर त्यावेळी मी त्यांना काहीही सांगू शकले नाही, पण आत्ता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगते की हे सगळं माझ्या बाबतीत झालं आणि एक वडिलांचं हात आपल्या डोक्यावरनं सुटणं हे खरंच नाही मी शब्दात सांगू शकत. ज्यांना आहे त्यांना नाही समजणार, पण ज्यांच्या डोक्यावरनं वडिलांचा हात निघून गेलाय त्यांना नक्की कळेल की माझ्या भावना आत्ता त्यांच्यासाठी काय आहेत आणि माझ्यावरती काय, म्हणजे मला आत्ता सध्या त्यांच्या बाबतीत काय वाटतंय किंवा काय फील होतंय हे ज्यांचे वडील नाही आहेत त्यांना चांगलं कळेल. त्याच्यामुळे जास्त काही मला एक्सप्लेन करायची इथे गरज पडणार नाही असं मला तरी वाटतंय. तर अशा सगळ्या ह्याच्यामध्ये माझे ब्लॉग येऊ शकले नाही, हेच मेन कारण होतं. आत्ता वडिलांना जाऊन एक महिना होऊन गेला आणि त्याच्या अगोदरचे पंधरा वीस दिवस म्हणजे जवळपास दोन महिने तुम्ही पकडून चाला, दोन महिने मी कुठेही ॲक्टिव्ह नव्हते, कुठे कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हते. खूप जास्त वाईट परिस्थिती झाली होती आमची. भाऊ लहान आहे माझा, मी घरात मोठी आहे, माझ्यानंतर एक बहीण आहे आणि ह्यांना सगळ्यांना सावरायचं काम माझ्याकडे होतं. म्हणजे एवढं काही त्या दिवसामध्ये मी स्वतःला कंट्रोल केलं असं म्हणायला सुद्धा हरकत नाही, एवढं कंट्रोल करत होते. कारण मला असं वाटायचं की मीच जर काही गोष्टी काढून जर खचत गेले तर आई, भाऊ, बहीण त्यांचं काय होईल, हे सगळं विचार करून मी खूप स्वतःला कंट्रोल केलं होतं. आणि त्यावेळचं कंट्रोल करणं माझं आत्ता निघतंय, पण नाही का त्यांच्या पण त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी त्यांच्यासोबत होते, त्यांच्याशी बोलणं, त्यांना सगळं ज्यूस म्हणजे जेवण तर त्यांचं शेवटच्या दिवसामध्ये नव्हतंच, पण जे काही ज्यूस म्हणा, काही लिक्विड सोप लिक्विडमध्ये जे काही असायचं ना ते सगळं मी त्यांना स्वतःच्या हातानं खाऊ घालायचे. ते दिवस मी कधीच विसरणार नाही. वडिलांच्या शेवटच्या काळामध्ये जे काही घडलं किंवा जे काही मी त्यांच्यासोबत राहिले ते कधीच विसरू शकणार नाही. आणि ही अशी गोष्ट झाली आहे आमच्या बाबतीत. आम्हाला कधीच वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर आमचे वडील आम्हाला सोडून जातील म्हणून. मला सांगायचं होतं की या कारणामुळे माझे व्हिडिओ येऊ शकले नाही, त्याबद्दल माफ करा. आता इथून पुढे मी नव्यानं परत कामाला सुरुवात करणार आहे. म्हणजे झालेल्या गोष्टी विसरता तर येणार नाही हे मला तितकंच माहिती आहे, कारण मी जोपर्यंत असेन तोपर्यंत वडिलांची साथ आणि वडिलांचं जे काही म्हणजे जे काही होतं ते कधीच विसरू शकणार नाही.
म्हणजे जोपर्यंत मी आहे तोपर्यंत वडिलांच्या सोबत घालवले क्षण, त्यांनी माझ्यासाठी काय काय केलं किंवा कसं वाढवलं, कसं ते काही विसरू शकणार नाही मी. पण ह्यातनं कुठेतरी बाहेर पडावं लागतंय. आणि म्हणजे माणूस म्हणतं ना की कुणी कोणा वाचून काही राहत नाही, राहत भलेही नसतं पण मनामध्ये कुठेतरी ती खंत असते की आपल्यासोबत तो व्यक्ती नाही आहे आता, आपण कधी पाहू शकणार नाही त्यांना, हे कुठेतरी मनामध्ये असतं. पण हे सगळं बाजूला ठेवून आपल्या लाईफमध्ये कुठेतरी ॲडजस्ट करून आपल्याला पुढं जावंच लागतं आणि तेच करणार आहे मी सुद्धा. आता विसरणं हे तर शक्यच नाही आहे गोष्ट, त्यांना विसरणं किंवा त्यांच्या काही आठवणी आहेत ते विसरणं कधीच शक्य नाही आहे. पण ह्यातनं सुद्धा पुढं जाणं हे माझ्यासाठी बेटर वाटतंय आणि त्यामुळेच आजपासून आत्तापासून मी सुरुवात करते आपल्या डेली व्लॉगला किंवा जे काही माझं टॉपिक असतात, व्हिडिओ असतात त्यासाठी मी ह्या व्लॉगनंतर कंटिन्यू करणार आहे. तर त्यामुळे तुमची साथ अशीच असू द्या, कायम मला तुमची साथ हवी आहे. नवीन नवीन कुणी आपल्या फॅमिलीसोबत जोडणार आहेत त्यांनीसुद्धा कायम मला साथ द्या, सपोर्ट करा आणि असंच पुढे घेऊन चला. सगळ्यांना त्याबद्दल मी thank you म्हणेन, कारण खरंच मी एवढ्या दिवस नव्हते तरीसुद्धा आपले व्हिडिओज म्हणजे कुठे कुठे चालले गेले, कोणाच्या कमेंट येत राहिल्या शॉर्ट व्हिडिओला, कारण शॉर्ट व्हिडिओ मी आत्ता एक पंधरा दिवसांमध्ये चालू केले टाकणं, कारण इंस्टाग्राम पण माझं पूर्ण ठप्प झालं होतं, व्ह्यूज नव्हते ना काही नव्हते, त्यामुळे मी तिथे थोडंसं काम चालू केलं होतं आणि तेच सेम कंटेंट मी यूट्यूबला सुद्धा टाकला होता. तर तिथे मला आपल्या फॅमिली मेंबरने खरंच सपोर्ट केलेला आहे. इथून पुढे सुद्धा त्यांचा सपोर्ट असाच मिळेल मला अशी अपेक्षा आहे. बघा जे काही झालेलं ते मी थोडक्यात तुम्हाला सांगितलेलं आहे. अजून अजून काही काही क्षण आठवले तर ते मी पुढे नंतर किंवा डेली व्लॉगमध्ये नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत मी हा व्लॉग इथेच एंड करते, कारण आपल्या फॅमिली मेंबरला काहीतरी रिझन कळायला पाहिजे की का व्हिडिओ येत नाही, त्यामुळे हा मी छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करते. तर बघा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असंच सपोर्ट करा. आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबातसुद्धा विसरू नका. तर चला सर्वांनी काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. चला bye bye, love you all.